लेक माहेराचं सोनं लेक सौख्या.
स्ट्रॉबेरीची बर्फी होती की काय ते पाहते मी. तर हे वरचे जे कडक लागतं ते मी काढून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये खोबरं टाकते. तर अशी साल काढून घेते आहे मी. हे अशी अशी साल काढून घेतली आहे आणि याला आता पिसते मी मिक्सरमध्ये. हे पहा, असा कलर झाला आहे खोबरं आणि स्ट्रॉबेरीचा. त्याच्यामध्ये थोडं तूप टाकते. कलर नाही टाकणार फूड कलर मी त्याच्यामध्ये, ओरिजिनल कलर कसा येतो ते बघणार आहे मी. त्याच्यामध्ये थोडी साखर टाकते. साखर टाकल्यानंतर पहा कलर कसा झाला आहे. असंच हलवत राहायचं जेणेकरून खाली लागणार नाही आहे. आता हे मिश्रण गोळा व्हायला लागलेले आहे. तर हे बरोबर झालेले आहे. आता जास्त झालं तर मग कडक होईल. ह्या प्लेटला मी तूप लावून घेतले आणि याच्यामध्ये टाकते. पिस्ता आणि काजू मी थोडा स्लाईस करून घेतला, ते टाकते वरून. थोडं तुपाचं बोट घेते म्हणजे ते चिकटत नाही आहे बोटाला मिश्रण. आणि गरममध्येच त्याच्या अशा वड्यांसाठी मार्किंग करून ठेवते. ही आपली झाली स्ट्रॉबेरीची बर्फी तयार झाली पहा. आणि नॅचरल आहे पहा, याच्यामध्ये बिलकुल कलर नाही टाकला मी. किती छान झाली आहे पहा बर्फी, नॅचरल आहे पूर्ण, बिलकुल याच्यामध्ये कलर टाकलेला नाही, फूड कलर नाही टाकलेला मी. पहा किती छान दिसते.